मित्रांनो, एका एस पी महिला अधिकाऱ्याकडे एकाच गुन्ह्याचे अनेक पत्र जात होती आणि त्या पत्रात एकच गोष्ट नमूद होती की आमच्या गावातील कोणतीही मुलगी तरुण्य अवस्थेत आल्यावर ती गर्भवती होती. माहीत नाही का, पण आमच्या गावातील मुलींचे कुठे अफेअर नाहीत, ना कुणाची आमच्या घरी येणे जाणे आहे, ना त्यांचे लग्न झालेले आहेत, पण त्या गर्भवती झालेल्या आहेत. एस पी महिला अधिकारी या गोष्टी ऐकून खूप हैराण होती आणि ती खूप अचंबा होऊन जाते. असं कसं काय घडत आहे? जर कोणी गावात येत नसेल आणि मुलींचे लग्नही झाले नसतील, त्यांचं कुठं अफेअरही नाही, तर मुली प्रेग्नेंट कशा होत आहेत? हेच आपण या कथेतून आज जाणून घेणार आहोत. गावामध्ये आता दहशतीचे वातावरण पसरलं होतं. प्रत्येक आईवडील आपल्या मुलीकडे बारीक लक्ष ठेवू लागले होते, जेणेकरून की आपली मुलगी प्रेग्नेंट होऊ नये. याकरिता ज्या परिवारात मुलगी आहे तिच्यावर कुटुंबातील सर्व सदस्य लक्ष ठेवून होते. यासाठी ते मुलींना घरातून एकटे बाहेर जाऊ देत नव्हते आणि कुणाला आपल्या घरात येऊसुद्धा देत नव्हते. तरी पण एक एका दिवशी एका मुलीच्या पोटामध्ये दुखतं आणि तिला दवाखान्यात घेऊन गेल्यावर डॉक्टर सांगतात की मुलगी गर्भवती आहे. हे ऐकून मुलीच्या वडील खूप परेशान होऊन जातात. ते विचार करतात की मी प्रत्येक वेळी माझ्या मुलीसोबत असतो, तर हे कसं काय होऊ शकतं? ते आपल्या मुलीला विचारतात, पोरी, तू कुणासोबत बोलतेस का किंवा तुझं कोणासोबत संबंध आहेत का? मुलगी म्हणते, नाही बाबा नाही, पण तुम्हाला तर माहीतच आहे की आपल्या गावातील बहुतेक मुली जवान झाल्यावर लगेच प्रेग्नेंट होतात. आता रामलालला काही कळत नव्हतं. तसेच गावातील लोकसुद्धा सावध झाली होती आणि ते आपल्या मुलींवर बारीक लक लक्ष ठेवून रात्रीला सुद्धा पहारा देत होती. पण रामलाल आता खूप परेशान झाला आणि तो आपल्या मुलीला घेऊन महिला एस पी अधिकारीकडे गेला. तिथे गेल्यावर त्याने एस पी महिला अधिकारीला पूर्ण आपली व आपल्या गावाची हकीकत सांगतो. त्यानंतर एस पी महिला अधिकारी पहिलं तर त्यांचं सर्व ऐकून घेते आणि तिला या गोष्टीवर खूप हसू येतं. नंतर ती रागात त्यांना विचारते की काय तू पागल झाला आहेस का? असं कसं होऊ शकतं? एक महिला पुरुषाच्या संपर्कात न येता प्रेग्नेंट कसे राहू शकते? त्यानंतर रामलाल म्हणतो, मॅडम, हे फक्त माझ्या मुलीच्या बाबतीत नाही तर आमच्या गावातील प्रत्येक मुलीच्या बाबतीतली ही गोष्ट आहे. आमच्या गावातील मुलगी जवान झाल्यानंतर ती गर्भवती होते.
आणि आम्ही यासाठी तुमची मदत मागत आहोत. आणि हे सर्व ऐकून महिला अधिकारीसुद्धा विचार करण्यावर मजबूर होते आणि ते विचार करते की असं कसं घडू शकतं. तेव्हा महिला एस पी अधिकारी संबंधित पोलीस स्टेशनला माहिती कळवते आणि त्यांना गावात जाऊन चौकशी करण्याचे सांगते की या मुलींचे कोण्या मुलाशी संबंध आहेत का किंवा गावात हे काय घडते याची चौकशी करण्याचे आदेश देते. पोलीस आपल्या टीमसोबत गावामध्ये जातात आणि गावातील लोक एकत्र जमा होऊन सर्व हकीकत पोलीस अधिकाऱ्यांना सांगतात. त्यावर पोलीस पण ऐकून हैराण होतात. गाववाले म्हणतात की गावातील एखादी मुलगी जर प्रेग्नेंट झाली ती गोष्ट आम्ही समजू शकतो, परंतु आमच्या गावातील बहुतांश मुली जवान झाल्यावर प्रेग्नेंट होत आहेत, त्यामुळे आम्ही खूप अडचणीत आहोत, आमची मदत करा. पोलीस ही सर्व माहिती घेऊन एस पी महिला अधिकाऱ्याकडे जातात आणि तिलाही सर्व हकीकत सांगतात आणि तिला सांगतात की हे सर्व खरं आहे, गावामध्ये अशा घटना घडत आहेत, गावातील एक नाही तर वीस पंचवीस मुलीसुद्धा प्रेग्नेंट आहेत. एस पी अधिकारी हे त्यांचं बोलणं सगळं ऐकून घेते आणि त्यानंतर ती म्हणते, तुम्ही राहू द्या, आता मीच काहीतरी करते. आणि ती आता त्या गावामध्ये जाण्याच्या तयारीत असते. तेव्हा ती आपल्या वेश बदलून त्या गावात एंट्री करते. ती एक भिकाऱ्याच्या वेशात त्या गावामध्ये पोहोचते आणि गावामध्ये पूर्ण फिरते. संध्याकाळी झाल्यावर ती त्याच व्यक्तीकडे जाते ज्यांनी शिकायत केली होती आणि त्याला म्हणते, आता खूप रात्र झाली आहे, मला आजची रात्र तुमच्या घरी राहू द्या. आणि रामलाल तिला आपल्या घरी ठेवतो. तो म्हणतो, तुम्ही इथे राहू शकता कारण तुम्ही एक महिला आहात आणि मला तुमच्याकडून काही भीती नाही. तेव्हा तो तिला एक पलंग काढून देतो आणि तिला तिथं झोपायला सांगतो आणि तिला म्हणतो, तुम्हाला मी जेवायला इथेच घेऊन येतो, तुम्ही इथे आराम करा. ती महिला तिथे आराम करते आणि रामलाल तिला जेवण्यासाठी चपाती भात भाजी घेऊन येतो. मॅडम जेवण करते आणि झोपते. रामलाल आपल्या मुलीला घेऊन जातो. तेव्हा रात्रीचे एक वाजता महिला अधिकारी न वाटतं आणि ती विचार करते की रात्रीला तर कोणी त्यांच्या घरामध्ये जाऊन असं कृत्य करत नसेल, त्यामुळे मुली गर्भवती होत आहेत.
ती विचार करून पूर्ण गावभर फिरत असते. रात्रीला अचानक तिला गावातील झाडींच्या मागे एक जुना बंगला असतो. त्या बंगल्यातून दोन दारुडी बाहेर येताना दिसतात, ज्यांना स्वतःच्या पायावर उभेसुद्धा राहता येत नव्हतं. ते फुल नशेत होते. असे दोन व्यक्ती तिला येताना दिसतात आणि ती त्यांना पाहते. त्यातील एक व्यक्ती एका घरामध्ये घुसतो आणि अर्ध्या तासाने वापस येतो. त्यानंतर दुसरा जातो. तेव्हा ती महिला पोलीस अधिकारी तिथे उभं राहून पाहत असते. ती त्यांच्या जवळ जाते आणि त्यांना विचारतेही, तुम्ही या घरात काय करत होतात? त्यावर ते तिला उडवाउडवीची उत्तरे देतात. पण महिला पोलीस अधिकारी जेव्हा आपली गन त्यांच्यावर ताणते तेव्हा ते हैराण होतात आणि त्यांना वाटतं ही तर साधी भिकारी आहे, काय करणार. पण जेव्हा ती त्यांच्या पायावर गोळी झाडते तेव्हा ते घाबरून जातात आणि गावातील इतर लोक पण जागी होतात आणि ते त्या ठिकाणी जमा होतात. त्यानंतर ती त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाते आणि त्यांना बेदम मारहाण करतात. त्यानंतर ते दोघं शेवटी खरं सांगतात. ते म्हणतात की आम्ही त्या पडक्या घरामध्ये राहतो. त्यानंतर संध्याकाळी होतात. आम्ही गावातील कोणत्याही एका घरामध्ये जातो आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांवर आणि मुलींवर देखील आम्ही स्प्रे मारतो. त्यामुळे त्यांना गुंगी येते व त्या मुलीला आम्ही तिथून घेऊन जाऊन आम्ही दोघेही तिच्याशी शारीरिक संबंध बनवतो आणि पुन्हा त्या मुलीला त्या ठिकाणी आणून झोपवतो. त्यामुळे कुणालाही खबर पण लागत नाही आणि त्यामुळेच हा सर्व प्रकार घडत आहे की गावातील प्रत्येक जवान मुली गर्भवती बनत आहे. तेव्हा एस पी महिला अधिकारी हा प्रकार ऐकून हैराण होऊन जाते आणि ती रामलाल व गावातील इतर लोकांना बोलावते आणि त्यांना सांगते की तुमच्या मुली या कारणामुळे प्रेग्नेंट होत आहेत, त्यामुळे तुम्ही काही घाबरून जाण्याचे कारण नाही. आता त्या दोघांना आम्ही पकडले आहे. तेव्हा गावातील लोक सुटकेचा निश्वास टाकतात आणि एस पी महिला अधिकाऱ्याचे खूप आभार मानतात. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. या कहाणीचा वेगळा अर्थ काढू नका. धन्यवाद.